वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad शहरामध्ये दिनांक 9 जून रोजी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या Karanja Lad दौऱ्याच्या दरम्यान स्थानिक SK hall येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने आढावा बैठकीचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार अमित झनक, आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा, माजी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, सरनाईक हे उपस्थित होते. हा कार्यक्रम Maharashtra शासनाकडून लावण्यात आलेल्या कोविडच्या नियमांना धाब्यावर बसवून पार पाडण्यात आला होता. शासनाच्या नियमाप्रमाणे लग्नामध्ये 50 व्यक्ती व अंत्ययात्रेमध्ये 25 व्यक्ती अशी तरतूद केलेली असताना या राजकीय कार्यक्रमामध्ये शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित झाले होते. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी हॉलमध्ये संगीत मैफिल रंगविण्यात आली होती. या संगीत मैफिलीमध्ये सुद्धा नोटांची उधळण करण्यात आली होती. एकीकडे देशासहित Maharashtra सुद्धा कोरोनाच्या महामारीसोबत झुंज देत असताना गरीब व्यक्तींवरती व जनतेवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. अशा या संकटकालीन परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाच्या एका कार्यक्रमामध्ये नोटांची उधळण केल्या जाते ही अतिशय निंदनीय बाब असल्याचे जनतेचे मत आहे. या कार्यक्रमामध्ये कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे कार्यक्रमाच्या आयोजकांसहित 200 व्यक्तींविरुद्ध Karanja शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी आयोजकांसहित 200 कार्यकर्त्यांवर भारतीय दंडविधानाच्या 188, 169, कलम 51 ब व आपत्ती व्यवस्थापन कायदा यासह 2, 3, 4 आणि साथरोग अधिनियम 1897 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथून Vidarbha News करिता अक्षय लोटे यांचा वृत्तांत.